तर मित्रांनो, या मंदिराचं एक वैशिष्ट्य आहे की इथं या मंदिराला कळस नाही. इथं आपण बघू शकतो मंदिराला कुठेही कळस नाही आहे, साधं सिंपल घर आहे.
हम्म, इकडं पाय.
नमस्कार मित्रांनो, आज आलो आपण gadadune येथे जगदंबा मातेच्या मंदिरामध्ये. तर इकडे त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये ही खूप नावाजलेली देवी आहे, जशी की वणीची देवी सप्तशृंगी, रेणुका देवी, त्याचप्रमाणे ही गडदवण्याची जगदंबा माता खूप प्रसिद्ध आहे इकडे. तर आज मी आलो होतो इथे, तर चला बघूया ही देवी कशी आहे. हे आता मंदिर नवीन बांधलेलं आहे, पहिलं मंदिर वगैरे काहीच नव्हतं. तर चला बघूया देवी कशी आहे ती. तर इथं पादुका ठेवलेले आहेत, हे बनवलेले आहेत आणि होम आहे. त्याच्यानंतर जर इकडं आलं तर चंदू आलं आहे मला जोडी, चंदूमध्ये गेलेलं आहे. तर इथं आपल्याला समोर देवी बघायला भेटते बघा. ही सप्तशृंगी मातेची मूर्ती बनवून ठेवलेली आहे आणि इकडे जे दिसते हा मुखवटा वरती ठेवलेला आहे आणि त्याच्या खाली जो पाषाण आहे आपल्याला पिवळ्या कलरचा दिसत असेल बघा, हा पाषाण दगड आहे. तर ती खरी म्हणजे जुनी मूर्ती आहे देवीची. आणि त्याच्यानंतर इकडे जे गोटे दिसत आहेत तर हे सुद्धा जुनेच आहेत. तर इकडे आपण बघू शकतो हे बघा. आणि इथं आरतीच्या वेळेस हा नगारा वगैरे वाजवला जातोय.
तर लोकांनी नवस घेतलेले आहेत, तर हे पाळणे वगैरे चांदीचे लाकडाचे बनवून इथं वाहिलेले आहेत देवीला. तर ही अशा प्रकारची ही जगदंबा माता नवसाला पावते. तर इथे पहिले खूप गर्दी होत होती, परंतु इथला जो पुजारी होता बुधा बाबा, तर त्याचा खून करण्यात आला. त्यामुळे आता भाविकसुद्धा इथं विशेष येत नाहीत. त्यामुळे आता सध्या शांतता असते, गर्दी नसते. आणि इकडे जर पाठीमागे आपण बघितलं तर इकडे सुद्धा एक आपल्याला देव बघायला भेटतोय. तर हे बघा, इकडं फोटो आणि मूर्ती ठेवलेली आहे. तर इथं शंकराची मूर्ती आहे बघा, इथं नंदी आहे. तर हा देवीच्या पाठीमागे, त्याचं काय वैशिष्ट्य असेल ते आपल्याला काही माहीत नाही, परंतु हे जे देवीचं मंदिर आहे आणि तुम्हाला हे जे काळं दिसत असेल तरी इथं एक रुपया चिपकवतात लोक, मग ती काय श्रद्धा असेल त्यांची असो, परंतु इथं एक रुपया चिपकवतात आणि इकडनं असा राऊंड मारून पुन्हा मंदिराकडे जातात. हे बघा, पुन्हा आपण इथं चाललेलो आहे. तर मित्रांनो, ही अशा प्रकारची जगदंबा माता. आज आम्ही आलो होतो दर्शनासाठी, तर चंदू पण माझ्यासोबत आहे. बाकी पुंडलिकन ते होते, पण ते गेले पुढे निघून, आम्ही थांबलो इथे. तर आजचं हे देवीचं देवस्थान तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबून ठेवा.